डॉक्टर बाबासाहेब छत्रपती शिवरायांचा, फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
क्रांतीसूर्य घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संयुक्तरित्या या धर्तीचं तापमान कमी झालं पाहिजे, झाडे लावा झाडे जगवा हे धोरण घेऊन एक चांगला उपक्रम या ठिकाणी संयुक्तरित्या राबवण्यात येत आहे. कारण आपण बघतोय झाडं असल्याशिवाय वातावरण थंड राहत नाही. काय झाडं जगली मोठी झाली की त्याला काही पैसे लागत नाही. आणि म्हणून आज जयंती दिनाच्या निमित्त आपण सगळ्यांनी चांगला उपक्रम हाती घेतला. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज जयंती आत्ताच आपण सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी जाऊन त्यांना विनम्र अभिवादन केलेलं आणि आपण सगळ्यांनी शपथ घेतली. त्यांनी जो क्रांतीचा विचाराचा विचार दिलेला आहे त्या विचारावर चालणं हीच खरं तर त्यांना अभिवादन होईल.